नमस्कार, आता धक्कादायक बातमी समोर येते संभाजीनगरमधून. दरोडेखोरांच्या हल्ल्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तालुका अध्यक्षाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना छत्रपती संभाजीनगरमधून समोर आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद तालुक्यातील गल्ले बोरगाव येथे धक्कादायक घटना घडली असून दरोडेखोरांनी आसपासच्या घराला बाहेरून कड्या लावून राजू हरदे यांच्यावर हल्ला केलाय. यामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या भयंकर घटनेने संभाजीनगर जिल्हा हादरला असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दरोडेखोरांच्या हल्ल्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तालुका अध्यक्षाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना छत्रपती संभाजीनगरमधून समोर आली. राजू आसाराम हरदे असे त्यांचे नाव असून खुलताबाद तालुक्यातील गल्ले बोरगाव येथे घडलेल्या या घटनेचं सर्वत्र खळबळ उडाली आहे. बुधवार दिनांक 29 सप्टेंबर रोजी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास 6 दरोडेखोरांनी राजू आसाराम हरदे यांच्या घरात प्रवेश केला. धक्कादायक बाब म्हणजे यामध्ये दरोडेखोरांनी आजूबाजूच्या 7 ते 8 घरांना बाहेरून कडी लावून घेतली. त्यानंतर दरोडेखोरांनी राजू हरदे यांच्यावर धारदार शस्त्राने पोटात आणि डोक्यावर वार केले. आसपासच्या घरांना दरवाजाच्या कड्या लावलेल्या असल्यामुळे मदतीला कोणालाही येता आले नाही. त्यानंतर एक जण दरवाजाची कडी तोडून बाहेर आला. यावेळी दरोडेखोरांनी त्या ठिकाणाहून धूम ठोकली. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या राजू हरदे यांच्या उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेत पंचनामा केला. याबाबत अधिक तपास सुरू आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.